मदत करा, मदत करा, मदत करा अशा आवाजामध्ये, म्हणजे भित्र्या भित्र्या आवाजामध्ये. मधात कोणीच नसतं, आथरून बिथरून सगळं टाकलेलं असतं, पण तिथं कोणी नसतं. एक असं मडकं असतं छोटंसं, त्या मडक्यामध्ये पाणी वगैरे असतं. हा तो मडकं उचलतो आणि डायरेक्ट मडकं तोंडाला लावतो. पूर्ण मडक्यामधलं पाणी असं गटा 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 पियाचा प्रयत्न करतो. अर्धं पाणी अंगानं सांडतंय, अर्धं पाणी त्या मडक्यामधलं पोटामध्ये जातंय आणि ते मडकं मग त्याच्या हातामधून खाली सुटतं, ते फुटतं. फुटल्याच्या नंतर त्या मडक्याच्या आवाजाने तो विष्णू दचकतो, विष्णू दचकतो. मडक्याच्या आवाजाने पुन्हा विष्णू दचकतो. तोच दचकल्याच्या नंतर बघतो तर तो त्याच रस्त्यावर आणि ती गाडी तेवढ्याच अंतरावर. आता विष्णू पुन्हा हरपळला. मी तर त्या झोपड्यामध्ये गेलतो, अंगाला झांबवलतो जे पाणी सांडलेलं आहे अंगावर ते बघण्यासाठी. अंग पूर्ण कोरडं. औरंगाबादवरून नाशिककडे जाण्यासाठी विष्णू निघतो तातडीने, एकदम गडबडीने. रात्रीचे 11 ते 11:30 वाजले असावेत. त्या टायमाला विष्णू ज्या हॉटेलमध्ये थांबला होता त्या हॉटेलमध्ये येतो, आपल्या रूममध्ये जातो आणि जे खालीवरी कपडे पडलेले असतात ना ते सगळे कपडे घेतो, आपल्या बॅगमध्ये भरतो, जसे जमा केले तसेच आवडधोबड. बॅगची अर्धवट चेन लावल्याच्या नंतर ती बॅग आपल्या खांद्यावर अडकवतो आणि त्या हॉटेलमधून पहिले चेक आउट करतो. आणि जसा तो चेकआउट करतो तसा तो एकदम असा मोठा श्वास घेतो की बाबा सुटलो. कारण की त्या हॉटेलमधून चेकआउट करण्याचं कारणही तसंच होतं. साली खूपच बेकार त्या हॉटेलची रूम होती. त्याच्यामध्ये माशा, मच्छर, त्याच्यामध्ये वास पण इतका बेकार येऊ लागला की बघायचं कामच नाही. आणि जे विष्णूला जेवण येत होतं ते पण खूपच बेकार. डाळ म्हणलं की डाळीचं नुसतं पाणीच, भाकरी म्हणलं की भाकरी सगळ्या करपलेल्याच, आणि भात तर त्याचा तर प्रश्नच विचारू नका. त्याच्यामध्ये किडे मिडे असे त्या विष्णूला प्रत्येक वेळेस दिसायचे, म्हणजे दिसायचे जे खापरे किडे असतात ना तशा टाईपचे किडे त्या भातामध्ये दिसायचे. याला तो विष्णू फार त्रासला होता आणि विष्णू त्या रूममध्ये 2 दिवस सलग राहिला होता. कारण की 2 दिवस विष्णूच्या कंपनीचं काम त्या औरंगाबादमध्ये होतं आणि त्याच कंपनीच्या कामासाठी विष्णू त्या हॉटेलमध्ये थांबला होता. आणि ती हॉटेलही कंपनीवाल्यानेच बुक केली होती, त्यामुळे विष्णू तिला नाहीही म्हणू शकला नाही. आणि जर विष्णूला दुसरी हॉटेल बुक करायची असेल तर विष्णूला आपल्या खिशामधून खर्च करावा लागत होता. त्यामुळं विष्णू याच हॉटेलमध्ये राहिला, कारण की विष्णू फारच चिंगूस होता. आणि त्याने ठरवलं की 2 दिवसाची तर गोष्ट आहे, राहू असून असून किती बेकार असणार आहे. पण विष्णूच्या अपेक्षापेक्षाही खूपच बेकार हे हॉटेलची रूम निघाली. त्यामुळे विष्णू पहिले तिथून चेकआउट केला. रात्रीचे 11 11:30 वाजले असताना सुद्धा विष्णूला कन्फर्म माहीत होतं की आपली जे नाशिकला जाणारी बस आहे ती 10-15 मिनिटांनी अगोदरच जाणार आहे, तरीसुद्धा तो त्या रूममधून चेकआउट करतो. तो असा विचार करतो की बस जर गेली तरी काय प्रॉब्लेम नाही, आपण एखादं दुसरं ऑप्शन बघूयात आणि त्या ऑप्शननं आपण आपल्या घरी जाऊयात, हात दाखवत दाखवत का होईना आपण घरी जाऊयात, असा विचार करून विष्णू तिथून बाहेर पडला आणि बसस्टँडमध्ये आला. बसस्टँडमध्ये आल्याच्या नंतर बघतो तर काय, जसा विचार केला होता तसंच झालं. बस 10-15 मिनिटांनी अगोदरच निघून गेलेली असते, ती शेवटची बस असते. विष्णू डोक्याला हात लावतो आणि त्या बसस्टँडमध्ये बसतो. आता विष्णूला इथं बरं वाटतं त्या रूमपेक्षा, तर विचार करा, एखाद्या बसस्टँडपेक्षा एखाद्या रूमपेक्षा बसस्टँड चांगलं वाटत असेल तर ती रूम कशी असेल याचा तुम्हीच विचार करा.
आता विष्णूच्या डोक्यामध्ये येतं की अरे यार, आपण जर चौकामध्ये जाऊन थांबलो तर तिथे एखादी जर गाडी भेटली तर त्या गाडीमध्ये जाऊ शकतो आपण. त्या ड्रायव्हरला आपण लागलेच तर पैसे देतो ना तिकटाचे, काय फरक पडतोय, जरासे जास्त दिले तरी काय प्रॉब्लेम नाही पडत. कसं आहे, काही भाडे करू, काही कारवाले काही गाड्यावाले भाडे घेऊन येतात आणि इथं आल्याच्यानंतर ते भाडे सोडतात आणि त्यांना MT त्यांच्या गावाकडे जावं लागतं, म्हणजे कोणत्याही शहरावरून आले असेल तिकडं. तर ते काय करतात, खर्चा पाणी निघण्यासाठी पॅसेंजर घेतात, जे संध्याकाळी ज्यांना बसेस वगैरे भेटत नाहीत ते पॅसेंजर घेतात आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना त्या जागेवर सोडून देतात. तसंही ते रिकामी जातच असतात, तर हे काम करून त्यांचा खर्चाही निघतो, यांनाही वाहन भेटतं आणि त्यांच्यासोबतही सोबती असतं. तर असं काही असतात कारवाले, असे गाडीवाले असतात. आता हे विष्णूला माहीत होतं. विष्णू पटकन उठतो, आपली बॅग आपल्या खांद्यावर अडकवतो आणि बसस्टँडच्या बाहेर त्या चौकामध्ये येऊन उभा राहतो आणि वाट बघतो की एखादी फोर व्हीलर यावी, एखादं पिकअप यावं, असं कुठलंही काहीही वाहन आलं तरी विष्णूला चालत होतं. विष्णू प्रत्येक वाहनाला हात दाखवायचा. आता बराचसा वेळ झाला, 11:30 ते 12 तर त्या बसस्टँडमध्येच वाजले होते. 1 वाजत वाजत आला होता. विष्णू फार थकला होता. आता विष्णू असा विचार करतो की यार वाहन काय भेटत नाही, ना कोणी दिसत नाही, ना कोणी येतही नाही. आता आपण काय करू, बसस्टँडमध्ये जाऊन झोपी जाऊयात. 1 वाजलाय, सकाळी उठलो की लगेच बस लागले की इथून चालले जाऊयात. जेच विष्णू बसस्टँडकडे जाणार की एक फोर व्हीलर यायलेली विष्णूला दिसली. विष्णू म्हणतो की आता आखरी ट्राय एकदा करून बघूयात. विष्णू त्या फोर व्हीलरला हात दाखवतो. फोर व्हीलरला हात दाखवल्याच्या नंतर फोर व्हीलर त्याच्यापाशी थांबते. एकलाच होता त्याच्यामध्ये तो ड्रायव्हर. त्याने नेमकंच भाडं आणून सोडलं असावं. विष्णू त्याला म्हणतो, नाशिकला जायचं आहे, कुठं चाललात तुम्ही? तो ड्रायव्हर म्हणतो, वाह, मी पण नाशिकला चाललो आहे. हा म्हणतो, ठीक आहे, मग मला येऊ दे ना, मी तुम्हाला लागतील ते तिकीट देईल. आता विष्णूचं जेवढं तिकीट होतं त्याच्यापेक्षा तो ड्रायव्हर म्हणतो दुप्पट तिकीट लागेल यायचं असेल तर, नाहीतर तुम्ही येऊ नका. विष्णू विचार करतो, च्या माईला मारी, हा दुप्पट तिकीट घेतोय. त्यातल्या त्यात विष्णू पुन्हा विचार करतो की इथं झोपण्यापेक्षा तर बरं आहे ना, आणि पुन्हा गाडी पण खूप आरामदायक आहे, लांबसटक गाडी आहे, एर्टिगा ही गाडी होती बहुतेक. त्याला वाटतं की यार मस्त AC बसून आरामशीर झोपून तरी जाता येतं, आपली झोप तरी पूर्ण वेळ जाऊ दे, गेलं तर गेलं दुप्पट तिकीट. तो म्हणला की हो, काय प्रॉब्लेम नाही. तो गेट खोलतो आणि गाडीमध्ये बसतो. आता विष्णू, तो ड्रायव्हर, ते दोघं जण आपल्या नाशिककडे निघतात. औरंगाबादच्या समोर गेल्याच्या नंतर 50-50 किलोमीटरवर विष्णू फार गार झोपेमध्ये जातो, म्हणजे एकदम गडद झोपतो, कारण की 2 दिवसाची झोप असते त्याची. 2 दिवसाची झोप, ते दिवसभरचा कामाचा हेंदोडा, असं समजा की विष्णूचं डोकं आणि अंग दोघं पण त्रास करू लागले. दोघांना पण झोपीची गरज होती. विष्णूचे डोळे गोष्टी गोष्टीवर लागू लागले. तो ड्रायव्हर विष्णूला बोलण्याचा फुल प्रयत्न करू लागला. विष्णू जबरदस्ती जबरदस्ती त्या ड्रायव्हरला बोलत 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 50 एक किलोमीटरसाठी त्याच्यासोबत बोलत बसला. पण विष्णूला काय झोप आवरली नाही आणि विष्णू मग झोपी गेला.
तो ड्रायव्हर विष्णूकडे बघतो की त्याला समजलं की यार याला खूपच जास्त झोप आलेली, याला झोपू द्या. आता झोपी गेल्याच्या नंतर काही वेळाच्या नंतर विष्णूला एक असा झटका जाणवतो की जसं की गाडी थांबती ना, थांबल्याच्या नंतर कसं माणूस असं झटका देतो एखादा, तसं विष्णूला झटका जाणवतो. विष्णू हळूवार आपले डोळे उघडतो, बघतो तो ड्रायव्हर सीटवर ड्रायव्हर नसतो. तो बाहेर वाकून बघतो तो ड्रायव्हर पाठीमागं थोडीशी बाथरूम वगैरे करत होता. विष्णू त्याला म्हणतो की आपण कुठपर्यंत आहोत? ड्रायव्हर म्हणतो टेन्शन घेऊ नका, आपण बरोबर आहोत, तुम्ही झोपी जा झोपी जा, मी थोडासा हलका होतो. असं तो ड्रायव्हर बोलल्याच्या नंतर विष्णू पुन्हा आपल्या सीटवर येतो आणि झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर बराच वेळ होतो, बराच वेळ होतो. विष्णूला परत जाग येते. विष्णू परत उठतो, परत मागं बघतो, ड्रायव्हर नसतो, ड्रायव्हरच्या सीटवर ड्रायव्हर नसतो, पाठीमागं ड्रायव्हर नसतो. विष्णू विचार करतो की अरे ड्रायव्हर गेला कुठं, आणि मगाशी पाहिलं होतं तर आपण याच जागेवर उभे होतो ना. तर विष्णू गाडीच्या खाली उतरतो. गाडीच्या खाली उतरल्याच्या नंतर एक छोटासा रस्ता असतो, सिंगल रस्ता. त्या सिंगल रस्त्यांना पाहिल्याच्या नंतर विष्णू आरबळतो, अरे यार आपण आहे कुठं, चला आपण तर हायवेवर असायला पाहिजे, मग आपण या जागेवर कसं काय? विष्णू आजूबाजूला बघतो, सगळीकडं अनोळखी जागा, छोटासा रस्ता, सिंगल रोड. तो विचारात पडतो की हे काय आहे असं. तेवढा त्याच्या डोक्यामध्ये विचार होतो की आपल्या पसला जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये आपण बघूयात, कोणाला फोन करून मॅपवर चेक करूयात आपण कोण्या ठिकाणावर आहोत. विष्णू मोबाईल काढतो, बघतो तर त्याच्या मोबाईलचं जे नेटवर्क असतं ते पूर्णपणे लॉस असतं. एकही सिम कार्डला नेटवर्क नसतं. त्याच्या मोबाईलमध्ये टायमिंग बघतो तर रात्रीचे 2:30 वाजलेले असतात. आता विष्णू त्याच्या ड्रायव्हरला हाक मारतो, त्या गाडीच्या ड्रायव्हरला, त्याचं नाव बाळू असं असतं ना, त्याला हाक मारतो, बाळू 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 बाळू. पण बाळूचा आवाज काही येत नाही. विष्णू तिथे एकला. रात्रीचे 2:30 वाजलेले, जंगलामधल्या किरकिऱ्यांचा आवाज, लांडगे ओरडण्याचा आवाज याची फार फाटू लागली. विष्णू विचार करतो की 2:30 वाजलेत, 3 वाजेपर्यंत आपण गाडीमध्ये वेट करूयात. बाळू आला तर ठीक, नाही आला तर आपण आपली बॅग घेऊयात आणि जरा समोर जाऊन बघूयात. जर एखादा आखाडा, एखादं घर जर भेटलं तर तिथं जाऊन आपण विचारपूस थोडी करूयात. असा विचार करून पुन्हा विष्णू गाडीमध्ये बसतो. बसल्याच्या नंतर गेट वगैरे पूर्ण लावून असा मस्तपणे झोपण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला झोप येत नव्हती, कारण की हे सगळा प्रकार त्याच्यासोबत घडलेला असतो. अनोळखी जागा, अचानक दुसऱ्या जागेवर झोप कशी येणार आहे? माणसाला किती जरी झोप आली ना आणि त्याच्यासोबत असं काय घडलं की सगळी झोप 0 मिनिटामध्ये गायब होते. तसं विष्णूचं झालं, 0 मिनिटामध्ये त्याची झोप गायब झाली. जबरदस्ती जबरदस्ती डोळे लावू लागला. तेवढ्या त्याच्या गाडीच्या काचावर काहीतरी थापकर पडल्यासारखा आवाज आला. विष्णू दचकर दचकतो आणि डोळे उघडून बघतो तर एक पाखरू जे आपण त्याला कावळासुद्धा म्हणू शकतो, काळ्या टाईपचं. त्याला काही ओळखू आलं नाही तेवढं नेमकं ते कावळा होता का दुसरं कोणतं पक्षी होता, पण काळं होतं ते. एकदम असं काचावर पडलेलं, एकदम सडलेल्या अवस्थेमध्ये. त्याचं मांस काचावर असं इकडं तिकडं पडलेलं होतं आणि असं इरगळ तिरगळ सगळं असं खाली येऊ लागलं आणि खाली तिकडं पाखरू असं पडून खाली त्या बोनटवर पडलेलं होतं. विष्णू त्याला पाहतो आणि आरबळतो की यार हे पाखरू कुठून पडलेलं आहे. विष्णू हळूवार गेट उघडतो आणि त्या पाखराकडे बघतो. त्या पाखराचा वास येऊ लागला, जसं की ते पाखरू 2-3 दिवसाच्या अगोदर मेलेलं आहे आणि त्याचा सडल्याच्या नंतर कसा वास येतो त्या प्रकारचा विष्णूला वास येऊ लागला. हे पाहिल्याच्या नंतर विष्णू थोडा आरबळा. त्याच्या मनामध्ये आता दुसरे विचार यायला लागले, भूताचे, प्रेताचे, अकाल्पनिक शक्तीचे असे विचार यायला लागले, नकारात्मक शक्तीचे. असे विचार आल्याच्या नंतर विष्णू पटकन आपली बॅग घेतो, आपल्या पाठीला अडकवतो आणि पहिले तर जितकं पळता येईल तेवढा पळतो समोर रस्त्याने, मेन रस्त्याने जितकं पळता येईल तेवढा पळतो. आणि दम आल्याच्या नंतर मग थांबतो, टोंगळ्यावर हात टेकवतो, हापतो जरासा, बॅगमधली छोटीशी पाण्याची बॉटल काढतो जी की त्यानं पहिले ऑलरेडी भरून आणली होती. त्याच्यामधलं गट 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 पाणी पितो. अर्धा लिटरची बॉटल असावी ती, ती पूर्ण पाणी पितो आणि ती बॉटल फेकून देतो. फेकून दिल्याच्या नंतर मागं बघतो. मागं बघितल्याच्या नंतर ती जी गाडी आहे त्या गाडीचे जे साईडचे ते लाईट असतात ना, ते पार्किंग लाईट म्हणतो आपण त्याला, ते पार्किंग लाईट लागतात खट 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 खट. आता विष्णूच्या डोक्यामध्ये दोन विचार येतात, एकतर हा भूताचा प्रकार आहे, नाहीतर आपला बाळू परत वापस आलेला आहे. आता समोर जावं तर आपल्याला ही जागा माहीत नाही आहे आणि वापस जावं जर भूताचा प्रकार असला तर एखादा आपलं काय खरं नाही आहे, पण समोर जाऊन फायदा नाही, वापस जर गेलो तर फायदा आहे, एखादा बाळू असला तर आपण आपल्या गावी जाऊ शकतो. असा विचार करून भीत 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 विष्णू पुन्हा त्या गाडीपाशी येतो. ते पार्किंग लाईट चालूच, खट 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 खट. विष्णू गाडीपाशी येतो. आता ते गाडीचे जे ग्लास असतात ते थोडे काळसट काळसट असतात, 80% काळसट. विष्णू हाक मारतो, कोणीही गाडीमध्ये दिसत नाही. विष्णू ज्या साईडनं बसलेला होता त्या साईडचा दरवाजा उघडतो, मधात डोकावून बघतो, मधात कुणीच नसतं. पण पार्किंग लाईटचं जे बटन असतं ते दाबलेलं असतं, कुणीच नसतं. विष्णू पाठीमागं बघतो, त्याच्या पाठीमागच्या शीटवर बघतो, समोरच्या शीटवर बघतो, कुणीच नसतं. विष्णूला आता घाम सुटायला लागला. तेवढ्यात पुन्हा एक आवाज त्याच्या कानावर येतो, सेम तसाच जसा मागच्या वेळेस काचावर पडलेला तो पाखरू होता ना तसं, आणि सेम असाच आवाज आता पण याला येतो. हा बाहेर येऊन बघतो तर सेम तसंच पाखरू त्या काचावर पडलेलं. आता तिथं दोन पाखरं पडलेली होती काळी. आता या पाखराला पाहिल्याच्या नंतर विष्णूला कन्फर्म होतं की हा हे कावळेच आहेत, आणि ती त्याच्यापासून पण तो सडेला वास येऊ लागला. विष्णू कटकर त्या गाडीचा गेट लावतो आणि पुन्हा पळायला लागतो. पळत पळत दमला दमला की पुन्हा तो थांबतो. पुन्हा थांबल्याच्या नंतर पाठीमागं बघतो तर त्या गाडीचे हेडलाईट लागतात. हेडलाईट लागल्याच्या नंतर विष्णू पुन्हा बोलतो, च्या मायला हा काय प्रकार आहे आता, हेडलाईट कसे लागली? आता मात्र विष्णूला कन्फर्म होतं की गाडीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे. गाडी भूताचा काहीतरी खेळ करतीये असा विचार याच्या आल्याच्या नंतर विष्णूचा जो दम आलेला होता तो कुणीकडे जातो काय माहीत. विष्णू सरळच पळायला लागतो, पळायला लागतो, पळायला लागतो, पळायला लागतो. इकडे तिकडे बघतो कोणता आखाडा वगैरे भेटेल म्हणून. त्या दिवशी त्या आशेने तो पुढं पुढं पळतच असतो. आणि ती जी गाडी आहे ती गाडीसुद्धा त्याची जी पळण्याची स्पीड आहे त्या स्पीडमध्ये त्याच्या पाठीमागे येते हळूवार, तेवढंच अंतर, डिस्टन्स तेवढंच, तेवढ्याच अंतरावर ती गाडी त्याच्या पाठीमागे येते. याला ती गाडी दिसते एकटक क्लिअरली. हा विष्णू त्या गाडीकडे बघतोय, पुढं पळतोय, गाडीकडे बघतोय, पुढं पळतोय, गाडीकडे बघतोय, पुढं पळतोय. याला काही समजत नाही. आणि त्यातल्या त्यात तो आजूबाजूलाही बघतोय कोणी मदतीसाठी येतं का. आणि पळता पळता रडतंय जोरजोऱ्यामध्ये, रडतंय रडतंय, हाका मारतंय कुणी आहे का, रडतंय रडतंय, हाका मारतंय कुणी आहे का. अंगातून घाम येतोय, डोळ्यातून अश्रू येतात, काळीज धडधड करतोय, पाय दुखतायत, दम आलाय, 2 रात्रीची झोप आलेली आहे. याला काय समजत नाही नेमकं काय करावं आणि काय नाही. नुसता पळतोय, रडतोय, हाका मारतोय, पळतोय, रडतोय, हाका मारतोय. काही अंतरावर पळाल्याच्या नंतर त्याला छोटंसं एक झोपडं शेतामध्ये दिसतं. 200-250 मीटरवर तिथे एक छोटासा 100 वॅटचा जो लाईट असतो ना, तो लाईट ते झोपड्याला लावलेला असतो. ते लाईट आणि ते झोपडं दिसतं समोर असा. तो थांबतो. थांबल्याच्या नंतर ती गाडी पण त्याच अंतरावर थांबते. तिथं ते लाईट पाहिल्याच्या नंतर तो गडबडीने पळत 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 त्या झोपड्यापाशी जातो. आपली कुपाटी असते ना, त्या टाईपचा असा तो दरवाजा असतो त्याचा ताराने बांधलेला. तो दरवाजा भाडकर काढतो आणि मधात पळतच जातो. मदत करा, मदत करा, मदत करा अशा आवाजामध्ये, म्हणजे भित्र्या भित्र्या आवाजामध्ये. मधात कोणीच नसतं, आथरून बिथरून सगळं टाकलेलं असतं, पण तिथं कोणी नसतं. एक असं मडकं असतं छोटंसं, त्या मडक्यामध्ये पाणी वगैरे असतं. हा तो मडकं उचलतो आणि डायरेक्ट मडकं तोंडाला लावतो. पूर्ण मडक्यामधलं पाणी असं गटा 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 पियाचा प्रयत्न करतो. अर्धं पाणी अंगानं सांडतंय, अर्धं पाणी त्या मडक्यामधलं पोटामध्ये जातंय आणि ते मडकं मग त्याच्या हातामधून खाली सुटतं, ते फुटतं. फुटल्याच्या नंतर त्या मडक्याच्या आवाजाने तो विष्णू दचकतो, विष्णू दचकतो. मडक्याच्या आवाजाने पुन्हा विष्णू दचकतो. तोच दचकल्याच्या नंतर बघतो तर तो त्याच रस्त्यावर आणि ती गाडी तेवढ्याच अंतरावर. आता विष्णू पुन्हा हरपळला. मी तर त्या झोपड्यामध्ये गेलतो. अंगाला झांबवलतो जे पाणी सांडलेलं आहे अंगावर ते बघण्यासाठी. अंग पूर्ण कोरडं. तो पुन्हा त्या झोपड्याकडे पळतो. पुन्हा पळाल्याच्या नंतर तशाच टाईपने कुपाटी काढतो, तसंच मधात जातो, मधात तसंच अथरून असलेलं असतं. पुन्हा ते मडकं घेतो, मडक्याने पुन्हा पाणी पितो. पाणी पिल्याच्या नंतर ते मडकं पुन्हा खाली पडतं. पुन्हा त्या आवाजाने विष्णू दचकतो. दचकल्याच्या नंतर पुन्हा तो विष्णू त्याच जागेवर. आता विष्णूला असं दोनदा झालं. विष्णू पुन्हा हरबळला, याच्या माईला हे काय प्रकार आहे असा, मला काय चकवा वगैरे लागलाय काय? आता जुन्या माणसाच्या गोष्टी विष्णूला आठवतात. जर चकवा लागला तर लघवी करायची, सू करायची, चकवा निघून जातो. तसं विष्णू प्रयत्न करतो लघवी करण्याचे आणि लघवी करतो तो पूर्ण पॅन्टमध्ये करतो. केल्याच्या नंतर विष्णू पुन्हा त्या झोपड्याकडे जातो. आता मला चकवा लागलेला नाही. पुन्हा त्या झोपड्याकडे जातो, कुपाटी खोलतो, गडबडीमध्ये जातो. मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा असं म्हणता म्हणता विष्णू तो मडकं उचलतो, पुन्हा पाणी पितो. पाणी पिता पिता कोणीतरी त्याच्या पाठीवर जोरात काठी मारतो. एक जोरात थाप कर लगे. काठी मारल्याच्या नंतर विष्णू आणि ते मडकं दोघंही खाली पडतात. मग यावेळेस मडक्याचा आवाज आल्याच्या नंतर विष्णू दचकत नाही. मागं बघतो तर एक म्हातारा मस्त पटका वटके घालून काठी हातामध्ये घेऊन असा बोलतो, ए कोण आहेस तू, कोण आहेस तू, चोरी करण्यासाठी आलाय माझ्या आखाड्यावर, चोरी करण्यासाठी आलाय. आणि विष्णूला तो मारायला चालू करतो. एक दोन काठ्या त्या विष्णूच्या अंगावर घालतो. विष्णू आरबळतो आणि म्हणतो, आओ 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 काका, मी आहे, मी आहे, मला मारू नका, मला मारू नका, मी आहे. विष्णू हापकणं बंद करतो थोडासा, थोडा म्हणजे सावकाश होतो. त्या म्हाताऱ्याला सांगतो काय त्याच्या प्रकार घडलाय, त्याच्यासोबत काय काय घडते आणि ती गाडी याचा पिछा करते, असं असं झालेलं, म्हणजे जे काही याच्यासोबत झालेलं ते सगळं काही विष्णू त्या म्हाताऱ्याला सांगतो. म्हातारा फार रुबाबदार होतं. डोक्याला पटका, मिशांचा तुरा, हातामध्ये अशी लांबसटक काठी, त्याचा शरीर पण असं मस्तपैकी धिप्पाड होतं आणि असं वाटत होतं की तो म्हातारा झालाय पण तो शरीराने म्हातारा झालेला नाही. तो म्हातारा त्याला म्हणतो की बाळा तू टेन्शन नको घेऊ, तू आजची रात्र इथंच थांब, बाहेर जाऊ नको. म्हातारा बाहेर डोकावून बघतो तर त्याला कुठलीही गाडी दिसत नाही ना कुठले हेडलाईट दिसत नाही, सगळं काय असं म्हणजे प्लेन असतं. म्हातारा त्याला पाणी गिनी व्यवस्थित पाजायला लावतं, पितं, पाजतो आणि त्याला म्हणतो की घे घे दोन गोधडे घे, इथं खाली झोप, सकाळ झाल्याच्या नंतर इथून निघून जा. ओके. विष्णू म्हणतो की हा बाबा तुम्ही म्हणसाल तसं करतो. विष्णू त्या म्हाताऱ्याच्या त्या झोपडीमध्ये झोपतो, खाली झोपतो. म्हातारा मस्त बाजेवर झोपलेला असतो. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर तो म्हातारा विष्णूला हाक मारतो, ओ पाहुणं उठा उठा, चहा घ्या. विष्णू उठतो. त्याच्याजवळ 2-3 शेळ्या होत्या. शेळ्याचं दूध काढून विष्णूसाठी चहा बनवलेला असतो. एका फुटलेल्या कपामध्ये विष्णू चहा पितो. चहा फार गोड लागतो विष्णूला. चहा वगैरे पिणं झाल्याच्या नंतर विष्णू उठतो, आपल्या मोबाईल बाहेर काढतो आणि चेक करतो की मी नेमकं आहे कुठं. तर विष्णू औरंगाबादच्या समोर 70 किलोमीटर एका अशा गावाच्या शेजारी असतो जे गाव खूपच छोटं असतं आणि ते गाव असं माळरानामध्ये असल्यासारखं असतं. झाडं बिडं हे ते त्याला लोकेशन कळतं आणि त्याला हे कळतं की इथून जे हायवे आहे तो 30 किलोमीटर अंतरावर हायवे आहे. तो 30 किलोमीटर अंतरावरून हायवेवरून मधात गेलेला असतो. तो त्या म्हाताऱ्याला म्हणतो की बाबा इथं ॲटो वगैरे काही भेटेल का? तो म्हातारा म्हणतो की थांब, इथं येतात ऑटो येतात आणि याच रस्त्यानं समोर जातात, थांब, हाक मारले की तो थांबतात ऑटो, टेन्शन नको घेऊ. तो म्हातारा म्हणतो की इतक्या रात्रीचा प्रवास करायचा नाही रे बाळा, चकवे बिकवे लागतात आणि या एरियामध्ये तर खूप जास्त असं होतं, बरं झालं तू इथं आलास, नाही तर तू गेला असताच आज. तो विष्णू म्हणतो की हा बाबा तुम्ही म्हणताय ते खरंच आहे, मी इथं आलो म्हणून वाचलो. मग एक ऑटो येतो डुगडुग्या 3 चाकावाला, त्या ऑटोमध्ये विष्णू बसतो. तिथून बसल्याच्या नंतर तो हायवेवर जातो, तिथून बस किंवा कोणत्या तरी वाहनानं तो नाशिकला जातो. तर मंडळी ही होती औरंगाबाद ते नाशिक रोडवरची भयकथा. ही सत्यकथा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, विष्णू काळे यांचं, ज्यांनी आपल्याला ही कथा शेअर केलेली आहे त्यांच्यासोबत हे सगळं काही घडलेलं आहे. तुमचा या कथेवर काय विचार आहे तो प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुमच्यापाशी जर अशी एखादी कथा असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या ईमेल IDवर शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.